नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण वसुबारसाची कथा आणि त्याचे महत्त्व जाणून घेऊया. अश्विन कृष्ण द्वादशी म्हणजेच गोवत्स द्वादशी वसुबारस हा सण साजरा केला जातो. वसुबारस याचा अर्थ वसु म्हणजे द्रव्य, धन, त्यासाठी असलेली बारस म्हणजेच द्वादशी. या दिवसाला गोवत्स द्वादशी असेही म्हणतात. भारताची संस्कृती कृषीप्रधान असल्याने या दिवसाचे महत्त्व विशेष आहे. या दिवशी संध्याकाळी गायीची पडसासह पूजा करतात. घरात लक्ष्मीचे आगमन व्हावे या हेतूनेही या दिवशी सवत्स धेनूची पूजा करण्या करण्याची पद्धत आहे. ज्यांच्या घरी गुरे वासरे आहेत त्यांच्याकडे या दिवशी पुरणाचा स्वयंपाक करतात. घरातील सवाष्ण बायका गायीच्या पायावर पाणी घालतात. नंतर हळद कुंकू, फुले, अक्षदा वाहून फुलांची माळ त्यांच्या गळ्यात घालतात. निरांजनाने ओवाळून केळीच्या पानावर पुरणपोळी वगैरे पदार्थ वाढून गाईला खाऊ घालतात. या दिवसापासून अंगणात रांगोळी काढण्यास सुरुवात करतात. पुष्कळ स्त्रियांचा या दिवशी उपवास असतो. या दिवशी गहू मूग खात नाहीत. स्त्रिया बाजरीची भाकरी, गवारीच्या शेंगां शेंगांची भाजी खाऊन उपवास सोडतात. आपल्या मुलाबाळांना चांगले आरोग्य मिळावे व सुख मिळावे म्हणून ही पूजा करतात. दिवाळी खऱ्या अर्थाने सुरू होते ते या दिवसापासून. दिवाळीतील उत्साह व आनंद लुटण्यासाठी हा सारा आसमंत तयार असतो. नवीन खरेदी, फटाके, फराळ, रांगोळ्या, किल्ले यांचा समावेश असणारी दिवाळी प्रत्येकजण आपापल्या परीने एन्जॉय करीत असतो. आटपाट नगर होते. तिथे एक कुणब्याची म्हातारी राहत होती. तिला एक सून होती. गाई गुरे होती, ढोरे म्हशी होत्या, गव्हाळी मुघाळी वासरे होती. एके दिवशी काय झालं, अश्विन मास आला. पहिल्या द्वादशीच्या दिवशी म्हातारी सकाळी उठली, शेतावर जाऊ लागली. सुनेला हाक मारली, मुली इकडे ये. सून आली. काय म्हणून म्हणाली. तशी म्हातारी म्हणाली, मी शेतावर जाते, दुपारी येईन. तू माडीवर जा, गव्हाचे मुगाचे दाणे काढ, गव्हाळे मुगाळे शिजवून घे शिजवून ठेव, असे सांगितले. आपण शेतावर निघून गेली. सून माडीवर गेली, गहू मूग काढून ठेवले. खाली आली, गोठ्यात गेली. गव्हाळी मुगाळी वासरे उड्या मारीत होती. त्यांना ठार मारली, चिरली व शिजवून ठेवून सासूची वाट बघत बसली. दुपार झाली तशी सासू घरी आली. सुनेने पान वाढले. सासूने पाहिले, तांबडं मांस दृष्टीस पडलं.
तिने हे काय म्हणून सुनेला विचारले. सुनेने सर्व हकीकत सांगितली. सासू घाबरली. न चुकता न समजता चूक घडली म्हणून तशी तशीच उठली. देवापाशी जाऊन बसली. प्रार्थना केली, देवा, हा सुनेच्या हातून अपराध घडला, तिला याची क्षमा करा. गाई वासरे जिवंत करा. असे न होईल तर संध्याकाळी मी आपला प्राण देईल, असा निश्चय केला. देवापाशी बसून राहिली. देवाने तिचा एक निश्चय पाहिला. पुढे संध्याकाळी गायी आल्या, हंबरडा फोडू लागल्या. तशी देवाला चिंता पडली. हिचा निश्चय ढळणार नाही असे देवास वाटले. मग देवाने काय केले? गायीची वासरे जिवंत केली. ती उड्या मारीत मारीत प्यायला गेली. हम गायीचे हंबरडे बंद झाले. म्हातारीला आनंद झाला. सुनेला आश्चर्य वाटले, तसा सर्वांना आनंद झाला. नंतर म्हातारीने गाई गोऱ्याची गोऱ्यांची पूजा केली. स्वयंपाक करून नैवेद्य दाखवला. देवाचे आभार मानले. तर दिवाळीत ह्या गोपूजेचे काय महत्त्व असते? तर भारतीय संस्कृतीत देवांनी सर्व विश्व व्यापले आहे असे मानले जाते. परमात्मा हा सर्वच ठिकाणी असतो. जीवनाच्या विकसनशील परंपरेत हे फक्त मानवतेपर्यंत मर्यादित न राहता सर्व भूतहिते हा त्यांचा मुख्य आदर्श आहे. प्राणीमात्रांवर फक्त दया न करता प्रेम करणे हा त्यामागील मुख्य उद्देश आहे. आपण दे देवांवर दया दया करत नाही तर देवावर प्रेम करतो व त्यांची पूजा करतो. म्हणूनच प्राण्यांमध्ये जर देव वसत असतील तर त्यांच्यावरही दया न करता त्यांचे पूजन केले पाहिजे, त्यांच्यावर प्रेम केले पाहिजे. म्हणूनच भारतीय संस्कृतीच्या दृष्टीने मानवांच्या अंतःकरणात प्राणीमात्रांसाठी आदर असला पाहिजे. भारतीय संस्कृती मानवाला पूर्ण सृष्टीवर प्रेम करावयास शिकवते. पृथ्वीतलावर गायीचे महत्त्व खूप जास्त आहे. या दिवशी गोधनाची पूजा केली जाते. समुद्रमंथनाच्या वेळी समुद्रमंथनाच्या वेळेस पाच कामधेनू उत्पन्न झाल्या होत्या. त्यापैकी नंदा नामक धेनूस उद्देशून हे व्रत केले जाते. या दिवशी अनेक जन्माच्या कामना पूर्ण व्हाव्यात याकरिता वासरासहित गायीची पूजा केली जाते. भरपूर कृषी उत्पादन व्हावे, आपल्या मुलाबाळांना चांगले आरोग्य मिळावे व सुख सुख लाभावे म्हणून ही पूजा करतात. गाय ब्राह्मण, वेद, सती, सत्यव सत्यवादी, निर्लोभी व दानशूर यांना पृथ्वीने धारण केले आहे. ऋषींनी गायीवर प्रेम करण्यास सांगितले. त्यावेळी कदाचित हिंदू हा शब्द प्रचलितही नसेल, म्हणून गायीला केवळ हिंदू धर्माचे प्रतीक मानणे चुकीचे ठरेल. मानवेतर सृष्टीवरही प्रेम करणे हेच गोपूजेतून सांगितले जाते. मोहम्मद पैगंबर यांनीही कुराणातून गायीच्या निर निर्दोषत्वाचे व प्रसन्नतेचे वर्णन करून गोपूजा करावी असे सांगितले आहे.
ह्या दिवशी संध्याकाळी गाय आणि वासरू यांची पूजा करावी. गाईच्या पायावर पाणी टाकावे. गाईला हळद कुंकू, फुले, अक्षदा वाहून फुलांची माळ घालावी. वासरांच्या अशा वासरांची अशा रीतीने पूजा करावी. निरांजनाने ओवाळून घ्यावे. गाईच्या अंगाला स्पर्श करावे. गाय वासराला गोडाचा नैवेद्य दाखवावा. नंतर गाईला प्रदक्षिणा घालावी. जवळपास गाय उपलब्ध नसल्यास घरी पाटावर रांगोळीने किंवा तांदळाने गाय वासराचे चित्र रेखाटावे व पूजा करावी. तसेच या दिवसाचे काही नियमही आहेत. स्त्रिया या दिवशी दिवसभर उपवास करतात. ह्या दिवशी गहू मूग खात नाही. स्त्रिया बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगांची भाजी खाऊन उपवास सोडतात. या दिवशी दूध, दुधाचे पदार्थ, तळलेले पदार्थ खात नाहीत. या दिवशी तव्यावर बनवलेले पदार्थही खात नाहीत. गायींप्रती कृतज्ञता म्हणून हा सण साजरा केला जातो. स्त्रिया आपल्या मुलाबाळांच्या चांगल्या आरोग्यासाठी व सुखसमृद्धीसाठी ही पूजा करतात. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.